चला तर मग आपण आज नव्याच्या पौर्णिमेची पूजा करणार आहोत. तर त्यासाठी मी घेते असं ताजं हंडा पाणी भरून घ्यायला लागले मी स्वयंपाकासाठी. तर नव्याची पूजा म्हणजे नवीन धान्याचीच पूजा असते. नवीन धान्य आपण वापरण्यापूर्वी त्याची पूजा अर्चा झाली पाहिजे. तर त्यासाठी ही नव्याची पौर्णिमेच्या दिवशी पूजा करतात. तर हे बघा, इथं मी ने पिठं मळून ठेवलेले आहेत. तर एक नागदिव्यासाठी बिना मिठाचं केलेलं आहे आणि बाकीच्यामध्ये मीठ टाकून केले. ते बघा, इथं आपलं नागदिवे तयार केलेले आहेत आणि हे नागदिवे पाण्यामध्ये उकळून घ्यायचे. तर इकडं पाणी गरम करायला ठेवलेले मी आणि याच्यात थोडंसं तेल टाकते म्हणजे नागदिवे चिटकणार नाहीत आणि असं उकळून घेते. आणि पोळ्याचे पाच प्रकार केले जातात. पुरणपोळी तेल लावून बिना ह्याची पुरणपोळी आणि तेलची, परत कडाकण्या आणि चपाती असे पाच प्रकार केले जातात. तर आपले हे नागदिवे उकळण्याचं काम चालू आहे. अगदी थोडेसे नागदिवे उकळवायचे जेणेकरून ते दिवे लावत असताना वाकडे तिकडे होऊ नयेत, सरळच राहावेत यासाठी. आणि हा मलिदा तयार करायचा असतो, पोळी, साखर आणि तूप टाकून. आणि हा गाव देवतेला दाखवायचा असतो आणि नंतर मग पूजा अर्चा सुरू करायची असते. तर आता हे गावदेवतेला दाखवण्यासाठी मी दिलेलं आहे नैवेद्य. आणि हे बघा, इथं कडाकण्या तयार करून झालेल्या आहेत. हे बघा अशा भाजून. तर मी या दोऱ्यामध्ये ओवून घेणार आहे. तर आमच्याकडं असं कडाकण्या दोऱ्यामध्ये ओवून जे ज्वारीचे ताटं असतात ते पूजेसाठी मांडतात आणि त्याला हे बांधतात. आपण जानाईच्या सवासणी वगैरे जसं करतो त्या पद्धतीने ही कडाकण्या त्याला बांधल्या जातात. तर ही अशी कडाकणी तयार झालेली आहे आणि बाकीच्या पण पोळ्या, चपात्या, तेलच्याची तयारी चालू आहे बरं का. तर हे असं बांधून घेते मी. तर ही नव्याची पोर्णिमा म्हणजे हे जे नवीन धान्य आहे तर त्याचे सगळे प्रकार बनवायचे. आधी देवाला नैवेद्य दाखवायचा नवीन धान्याचा आणि मग आपण तो ग्रहण करायला मोकळे झालो तसं म्हणजे ते खायला आपण आपल्याला चालू शकतं. आपण प्रथम देवाला दाखवायचं आणि मग आपण चालू करायचं, असा तो नियम आहे. तर हे बघा, इथं पूजेसाठी आपण चौक भरणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये नैवेद्य ठेवायचं आहे आपल्याला. तर पुरणाची पोळी पण तयार केलेली आहे मी. तर पुरणाचासुद्धा मान असतो यासाठी. आणि इथं जी ही पूजा मांडणार आहे तर इथं चौक भरून त्यावरती नैवेद्य मांडायचं असतं. आणि नंतर जे पाच ताटं आपण आणतो आहे, ताटं म्हणजे ज्वारीचे, तर ते अख्खे कणसासहित घेऊन यायचे आणि पाच ह्याचं इथं हे बांधायचं तोरण बांधल्यासारखं आणि त्याला कडाकण्या बांधून ठेवायच्या, असं ही पद्धत आहे. तर आमच्या मराठवाड्यामध्ये ही नव्याची पौर्णिमा झाली न म्हणजे जेव्हा पौर्णिमा येते माघ पौर्णिमा, त्याच्या दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी, काही जणांच्या इथं दुसऱ्या दिवशी ही पूजा असते. आमच्याकडं मात्र ही पूजा तिसऱ्या पौर्णिमेच्या तिसऱ्या दिवशी केली जाते. तर हे बघा, हे असे आपले पाच पाच पंचवीस नैवेद्य तयार झालेले आहेत. तर असे मांडूया. तर कलशामध्ये मांडण्यासाठी मला नागिलीची पानं काही भेटलेली नाही. तर हे आता कलश असाच मांडतो आहे आम्ही. त्यामध्ये एक नाणं टाकायचं आणि असं पूजा मांडायची. तर पूजेमध्ये गणपती आणि आपलं कुलदैवत खंडोबाराया यांची पण मूर्ती घ्यायची पुढे. असं हे नैवेद्य मांडून झाल्यानंतर तर ही पूजा मांडण्या पूजा करण्याचं कारण म्हणजे आपण धरणी मातेचं कृतज्ञता बाळगण्यासाठी ही पूजा आहे. आणि आमच्याकडं अजून एक पूजा केली जाते की जी शेतामध्ये धान्य काढल्यानंतर मग घुगऱ्या फेकल्या जातात शेतामध्ये आणि धरणी मातेचे आभार मानले जातात. तर तीसुद्धा म्हणजे परंपरा आहे आमच्याकडे. तर मी त्याचाही एक व्हिडिओ बनवेल आमची ज्वारी काढताना. तर हे बघा, अशी पूजा चालू आहे आमची. सुपारीची पण पूजा करायची, असं विधिवत पूजा मांडायची. तर आता मी असं कुलदैवताचं मूर्ती आणि गणपती बाप्पाची मूर्ती घेते पूजेसाठी खाली. हे बघा, तर अशा ह्या पारंपरिक ज्या पूजा अर्चा आहेत याच्यामागे सुद्धा काहीतरी वि वैज्ञानिक कारणंसुद्धा असतात बरं का. तर आपण ते जाणून घेतले पाहिजेत आणि ह्या परंपरा आपण साजऱ्या केल्या पाहिजेत असे सणवार, म्हणजे पुढच्या पिढीला ते नक्की लक्षात राहील. तर हे बघा, असे आपण दिवे पण मांडलेले आहेत या नैवेद्यावरती. तर आपण दिवे पाजवण्याचं काम करतोय आता. हे बघा, तर एक तुपाचा दिवा लावलेला आहे आणि हे बाकीचे पाच दिवे आहेत ते सुद्धा आता मी पाजवते. हे बघा, आपले दिवे लावून झालेले आहेत आणि अशी साधी सोपी पूजा झालेली आहे. हे बघा, हे कणसासहित ही ताटं अशी बांधायची असतात आणि आपल्याला मलिदेचा नैवेद्य दाखवायचा असतो. हे बघा, ते मलिदेचा नैवेद्य हा ग्रामदेवतेला सुद्धा दाखवला जातो. तर अशी घरातल्या सर्वांनी अशी पूजा करायची असते. तर ही साधी सोपी सरळ पूजा आहे बरं का. आणि ही पारंपरिक पूर्वीपासून चालत आलेली पूजा आहे. तर अशा ह्या पारंपरिक पूजा अर्चा आपण करतो, गावाकडे आपल्याला अशा पाहायला मिळतात आणि ह्या चालू ठेवल्या पाहिजेत आपण, म्हणजे पुढच्या पिढीला नक्कीच याचं ज्ञान मिळेल आणि ह्याची माहिती राहील. तर ही अशी साधी आपली गावाकडची नव्याच्या पौर्णिमेची पूजा तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि असंच शेतकऱ्याच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तर तुम्हाला ही पूजा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
तर बघा, ही आपली पूजा अशी मांडली, नैवेद्य पण दाखवून झालेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.